नमस्कार, जय महाराष्ट्र. बहीण माझी लाडली योजना ह्या विषयावरती आपल्याला आपले विचार मांडायचे आहेत. आपण सर्वांनी ऐकाल अशी मी आशा बाळगतो. या महाराष्ट्र सरकारने बहीण माझी लाडली योजना ही घोषणा केली आहे. त्यानंतर त्यांनी भाऊ माझा लाडला, बारावी शिकलेले आणि डिप्लोमा झाले आणि त्याच्यावरती असं बहीण माझी लाडली योजना हे पंधराशे रुपये या शासनाने जाहीर केलं आहे देण्याचं. आणि भाऊ माझा लाडला बारावी असेल त्याला सहा हजार, डिप्लोमा असेल त्याला दहा हजार, असे त्याने तीन प्रकारचे प्लॅन आणले आहेत. टोटल चार प्लॅन आणले आहेत या महाराष्ट्रामध्ये. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांचा दारुण पराभव झाला, वाया पायाखालची वालू सरकली. त्यानंतर या सरकारचं डोलं उघडले. ह्या आधी या सरकारचं डोलं कधी उघडले नाहीत आणि हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. हे सरकार या महाराष्ट्रामध्ये पहिले पाच वर्षे होता, आता दोन वर्षे आहे. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. निवडणुकीला फक्त दोन महिने बाकी असताना विधानसभेच्या या सरकारनं या महाराष्ट्रामध्ये धोरण आणलं आहे, बहीण माझी लाडली योजना आणि भाऊ माझा लाडला योजना. म्हणजे ह्या भावाला आणि बहिणीला कसं गुंतवून ठेवायचं आणि येणाऱ्या निवडणुकीचा कसं फायदा उचलायचं हा त्यांचा धोरण आहे. परंतु या महाराष्ट्रातली जनता सुज्ञान आहे, जागृत आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही. महाराष्ट्रामध्ये तुम्ही बंडखोरी करून गुवाहाटीला पळून गेल्याच्या नंतर देखील तुम्हाला या महाराष्ट्रातल्या जनतेने नाकारलं आहे. मोदी देशामध्ये आले परंतु महाराष्ट्रात महाराष्ट्रामध्ये येऊ शकले नाही. महाराष्ट्रामध्ये त्यांचं त्यांच्या आघाडीचं स खासदार येऊ शकले नाहीत, कारण महाराष्ट्रातली जनता ही गद्दारीला कधीही थारा करत नाही, बंडखोरांना कधीही थारा करत नाही. हे वेळोवेळी इतिहास घडलेला आहे आणि या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये असे कित्येक आले आणि कित्येक गेले, परंतु हा महाराष्ट्र नेहमी सत्याच्या बाजून उभा राहतो. हा देखील आपण सर्वांनी लक्षात घेण्याची काळाची गरज आहे. अशा फुकट देणाऱ्या योजना या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये आल्या तर लोक कामधंदा सोडून घरी बसतील, कामधंदा करणार नाहीत, कामधंदा करणार नाहीत. बाईची पावर घरामध्ये वाढेल, बायकोची पावर घरामध्ये वाढेल, कारण बोलेल मी माझ्याकडे आता महिन्याला येते, मी बाजार आणू शकते, पंधराशे रुपयाचा मी बाजार आणू शकते आणि नवऱ्याची तिथे पावर घरामध्ये कमी होऊ शकते. हे देखील सरकारनं आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं लक्षात घेण्याची कालाची गरज आहे. या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र लोकांना आळशी बनवायचं या सरकारनं धोरण आणलं आहे. या महाराष्ट्रातल्या जनतेला कसं कमकुवत करायचं, कसं आळशी बनवायचं, हे कुठेही कामधंदा करायच्या लायकीचे नाही राहिले पाहिजेत, लायक नाही राहिले पाहिजेत, असं ह्या महाराष्ट्र सरकारचं धोरण दिसत आहे. या देशामध्ये नरेंद्र मोदी आले चौदामध्ये, दोन हजार चौदामध्ये, त्यानंतर प्रत्येक गावातून महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी, आमच्या कोकणामध्ये माझ्या गावी देखील ऐंशी टक्के लोकांनी शेती सोडून दिली. ऐंशी टक्के शे शेती वसाड आहे प्रत्येक गावामध्ये मोदी सरकार आल्यापासून. कारण मोदी फ्रीमध्ये तांदूळ देत आहेत, राशन देत आहेत आणि काही लोकांना पगार पण देत आहेत शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांना नाही, ते दुसरेच घेत आहेत, शेतकरी ते घेतच नाही आहेत. हजार हजार रुपये ते दोन महिन्याला हजार रुपये. हे देखील आपण सर्वांनी महाराष्ट्रातल्या जनतेनं, देशातल्या जनतेनं जागृत राहून, हुशार राहून आता ह्या सरकारला वेळीच आपल्याला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये धडा शिकवायचा आहे. आपल्या जनतेला कमकुवत करण्याचं, घराघरामध्ये भांडणं लावून देण्याचं हा काम आहे. आणि लोक आता बोलत आहेत की मेवणी लाडली पण आणा, मेवणी मेवणी लाडली पण योजना आणा. म्हणजे बघा लोक काय व्हॉट्सअपला, फेसबुकला इकडे तिकडे लोक यांचा यांची खिल्ली उडवत आहेत. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. लोकांना फुकट सर्व द्यायचं असेल तर लोक घरातून बाहेर पडणार नाहीत, लोक कामधंदा करणार नाहीत, लोक जाणार नाहीत, फक्त टी व्ही आणि मोबाईलवरती खेळत राहतील. मग तुम्ही असंच धोरण आणा, या प्रत्येकाला महिन्याला वीस वीस हजार रुपये द्या प्रत्येक फॅमिलीला, आणि तुम्हीच जॉब करा आणि तुम्हीच सगळे ऑफिस कंपनी तुम्हीच चालवा आणि सर्व महाराष्ट्र तुम्हीच चालवा आणि आम्हाला सर्व जनतेला फ्रीमध्ये वीस वीस हजार महिन्याला द्या प्रत्येक राशनवाल्याला. बघूया, होऊन जाऊ द्या. पण आपण असे हे निवडणूक जिंकण्यापुरते हे थोडेसे गाजर दाखवले आहे. महाराष्ट्रातली जनता सुज्ञान आहे, जागृत आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना पानिपत केल्याशिवाय गप्प बसणार नाही. जसं लोकसभेला केलं आहे तसं विधानसभेला देखील त्यांना या महाराष्ट्रातून हद्दपार केल्याशिवाय ही महाराष्ट्रातली जनता कदापि सहन करणार नाही. आणि अशा योजनांना आपण भुलथापी पडू नये. हे दोन महिन्यासाठी गाजर दाखवलेलं आहे. महाराष्ट्रातली जनता हुशार आहे, जागृत आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना वोटिंगच्या माध्यमातून धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.